सुप्रभात. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठांसाठी आहार कसा असावा. सांध्यांचे, मणक्याचे विकार तसंच त्वचेच्या कोरडेपणाचे विकार ज्येष्ठत्व काळात बळावतात. मांसपेशी अशक्त कोरड्या होऊन त्वचेची प्रतिकारक्षमता कमी होते आणि इतरांपेक्षा थंडी उन्हाळा अधिक जाणवू लागतो. यावर काळे तीळ, पांढरे तीळ भाजून खाणे, तीळ आणि सुक्या खोबऱ्याचे एकत्रित मिश्रण तुपावर भाजून सेवन करणे, वाटणामध्ये आवर्जून तीळ टाकावे. तीळ आणि गुळाचे लाडू, तीळ, आळीव, गुळाचा लहान लाडू हा सांध्यांना लाभदायक ठरतो. ज्येष्ठांच्या पोटातील वायू कमी करण्यास ओव्याचा मोठा उपयोग होतो. पोटांच्या विकारावर ज्वारी तूप लावलेली बाजरी, आले मिश्रित भात, गरम भोजन तसंच प्रकृती अवस्थेप्रमाणे तुपाचा वापर करावा. भोजनानंतर गरम पाणी हे वातकाळातील उत्तम औषध ठरतं. डोळ्याचे आजार होऊ नये यासाठी शेवग्याची भाजी आहारात नियमित असावे. साबण शॅम्पू बंद करून फक्त शिकेकाई उटणे आणि तेलाचा वापर करावा. मणक्यांच्या विकारांची वाढ ज्येष्ठ वयात अधिक होते. यासाठी तीळ, खोबरे, जव, भाज्या आणि गुणकारी ठरतात. आले रस, आलेपाक आहारात असावा. सीझनल फळे, भाज्या आहारात असाव्या. रोज भात कमी करावा. आपल्या गोळ्या, औषधे वेळेवर घ्यावीत. प्यावे. चालताना जवळ काठी ठेवावी. नियमित डोक्याला तेल लावावे आणि व्यायाम करावे आणि रोज चालण्यास जावे.